प्रत्येक नवविवाहित जोडप्याला सुखी संसाराची अपेक्षा असते. लग्नानंतर फिरायला जाणं आणि आनंदाने जीवन जगणं हे सगळ्यांनाच हवं असतं. पण जवान Manoj Patil यांच्या बाबतीत काही वेगळं घडलं. Manoj Patil हे भारतीय सैन्यात जवान आहेत. त्यांचा सोमवारी 5 मे रोजी दोन्ही बाजूंच्या कुटुंबियांच्या उपस्थितीत थाटामाटात विवाह पार पडला. पण लग्नानंतर दुसऱ्याच दिवशी त्यांना बॉर्डरवरून बोलावणं आलं. अंगावरची हळद वाळत नाही तोपर्यंत ते देशसेवेसाठी पुन्हा सेवेत परतले आहेत. 5 मे रोजी लग्न झालेल्या मनोज यांना 7 तारखेला देशसेवेसाठी तत्काळ हजर राहण्याचा कॉल आला. कुठलाही विचार न करता Manoj Patil यांच्या अंगावरची हळद ओली असतानाच हातावर रंगलेल्या मेहंदीसह जवान आज सीमेवर रवाना झालेत. Operation Sindoor च्या पार्श्वभूमीवर सरकारने सर्व जवानांच्या सुट्ट्या रद्द केल्यामुळे घरी परतलेल्या जवानांना पुन्हा आपल्या कर्तव्यावर जावं लागतंय. यातच स्वतःच्या लग्नासाठी सुट्टीवर आलेले मनोज देखील हातावरची मेहंदी आणि अंगावरची हळद अशा स्थितीत आज सत्यनारायणाची पूजा न करता देशासाठी रवाना झाले. मनोज यांची पत्नी यामिनी यांनीही या कठीण परिस्थितीत देशसेवेला सर्वोच्च प्राधान्य असल्याचं सांगितलं. सत्यनारायण पूजा होती पण मीच त्यांना देशासाठी जा म्हटलं असं यामिनी म्हणाल्या.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमच्या सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते, जा बुवा असं.
देशाचं संरक्षण महत्त्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जा बुवा असं.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत.
त्यामुळे मनोज यांच्यासह त्यांच्या पत्नीच्या धाडसाचंही सर्वत्र कौतुक होतंय. यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.